खालिद का शिवाजी या आगामी marathi चित्रपटावरून शिवप्रेमी आणि हिंदुत्वनिष्ठ संघटनांमध्ये तीव्र संताप उसळलाय. या चित्रपटाच्या ट्रेलरमधून छत्रपती शिवाजी महाराजांचे ऐतिहासिकदृष्ट्या विकृत आणि तथ्यहीन चित्रण केल्याचा गंभीर आरोप करण्यात आलाय. या चित्रपटात दाखविण्यात आले आहे की महाराजांच्या सैन्यात 35% मुस्लिम सैनिक होते, त्यांचे अंगरक्षक मुस्लिम होते आणि महाराजांनी रायगडावर मशीद बांधली होती. हे सर्व दावे ऐतिहासिकदृष्ट्या अप्रामाणिक, भ्रामक आणि पुराव्याविना मांडण्यात आलेले आहेत. हा प्रकार केवळ दिशाभूल करणारा नसून शिवप्रेमींना फसवणारा आणि हिंदवी स्वराज्याच्या महान इतिहासावर घाला घालणारा आहे, असा स्पष्ट आरोप हिंदू राष्ट्र समन्वय समितीने केलाय. 7 ऑगस्ट रोजी झाशीच्या राणी पुतळ्याजवळ पुण्यात बालगंधर्व चौकात हिंदू राष्ट्र समन्वय समितीच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आलं. हिंदू जनजागृती समितीचे पदाधिकारी, विविध हिंदुत्वनिष्ठ संघटनांचे प्रतिनिधी, शिवप्रेमी आणि युवक वर्ग मोठ्या संख्येने सहभागी झाले. शिवरायांना सेक्युलर ठरविण्याचा हा प्रयत्न म्हणजे इतिहासाशी गद्दारी आहे, असं संतप्त प्रतिपादन यावेळी करण्यात आलं. या चित्रपटामुळे नव्या पिढ्यांमध्ये इतिहासाबाबत गैरसमज आणि संभ्रम निर्माण होण्याची भीती व्यक्त केली जाते. स्वराज्यासाठी प्राणपणाला लावणाऱ्या मावळ्यांचे श्रेय दुसऱ्यांनाच देण्याचा हा प्रयत्न विश्वासघातकी असून जनतेच्या भावना दुखावणार आहे. भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 19(2) आणि IPC कलम 295 अ नुसार अशा प्रकारचे विकृत चित्रण कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करू शकते. पद्मावत आणि जोधा अकबर प्रमाणेच हा चित्रपट देखील जनक्षोभ निर्माण करू शकतो. हिंदू राष्ट्र समन्वय समितीची मागणी आहे की जोपर्यंत खालिद का शिवाजी या चित्रपटातील कथानकाचे ऐतिहासिक सत्यापन होत नाही तोपर्यंत चित्रपटावर तात्काळ बंदी घालण्यात यावी. Sudarshan न्यूजचा असा थेट सवाल आहे, छत्रपतींविषयी विकृत माहिती पसरविणाऱ्यांवर सरकार काय कारवाई करणार? महाराजांना सेक्युलर ठरवून समाजात गोंधळ माजविण्याचा कट किती काळ सहन करणार, असा प्रश्न उद्भवतोय.
पुण्यातील बालगंधर्व चौकामध्ये हिंदुत्ववादी संघटनांचं आंदोलन उभा राहिलंय. आपण पाहतो की कशा पद्धतीने हे आंदोलन आहे, ते आंदोलन उभा राहिलंय आणि खालिद का शिवाजी हा चित्रपट येतोय, या चित्रपट होऊ नये, उद्या तो प्रदर्शित होतोय, तो चित्रपट होऊ नये अशी विविध संघटनांच्या माध्यमातून मागणी करण्यात येते. तर कसं पाहताय हा चित्रपट उद्या होऊ नये?
ह्या चित्रपटामध्ये जे काही आक्षेपार्ह गोष्टी त्यामध्ये नमूद केलेल्या आहेत, तर जसं काही 11 अंगरक्षक किंवा 35% मुसलमान यामध्ये जे काही दाखवलं गेलंय, याच्यामुळं आपल्या या हिंदू धर्मावरती किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचा जो इतिहास आहे हा सर्व खोट्या पद्धतीने दाखवला गेलेला आहे आणि ह्या सर्व गोष्टींचा निषेध म्हणून आम्ही आज सर्वजण इथं जमलेलो आहोत.
पाहतोय की कशा पद्धतीने बालगंधर्व चौकामध्ये विविध संघटना या माध्यमातून आपला निषेध व्यक्त करतायत आणि उद्या हा चित्रपट प्रदर्शित होऊ नये असं यांच्याकडनं बोललं जात आहे. तर कशा पद्धतीने तुम्ही हा चित्रपट होऊ नये यासाठी मागणी करत आहात?
आम्ही वारकरी संप्रदायाच्या वतीनं या आंदोलनामध्ये सामील झालेलो आहे. खालिद का शिवाजी या नावातच सगळं काही दिसते आहे. शिवाजी महाराज हे खालिद के कसे हाच मोठी विकृती आहे, त्याच्यामुळे हे फार मोठी घृणास्पद अशी गोष्ट आहे. पण आम्ही शासनाकडे निवेदनाच्या द्वारे विनंती करतो आहे, पण ही फार मोठी ज्वाला भडकणार नाही याची काळजी सरकारने घ्यायची आहे. हा विषय गांभीर्यानं घेण्याचा आहे, हा आंदोलनाचा किंवा नौटंकीचा विषय नाही. ही जर ज्वाला भडकली तर देश पेटायला वेळ लागणार नाही, कारण की आमच्या इतिहासावर कोणी घाला घालत असेल. आजपर्यंत आम्ही विनंत्या करत आलो, निवेदनं देत आलो, आंदोलनं करत आलो, पण आमच्यातले शिवाजी महाराज किंवा आमच्यातला संभाजी महाराज जर जागी झाले तर सरकारच्या नाकीनऊ येईल, हे सरकारने लक्षात ठेवावं.
या माध्यमातून इस्लामीकरण केलं जातंय.
अहो, हे इस्लामीकरणाचाच प्रकार आहे ना. ज्या अवलादीला शरद पवार चालवला त्यांचा हा सगळे नाटक आहेत आणि हे ख्रिश्चन मिशनरीचा सगळा खेळ आहे, सूर्यप्रकाश आहे, एवढं स्पष्ट आहे. त्याच्यामुळे सरकारने गांभीर्यानं घ्यावं. सरकार सगळ्या गोष्टी, अग्नी लागला तर पेट हा त्याचा विस्तव किंवा सेक हा सरकारला लागणार आहे. आम्ही एक सरकारचे भाग आहोत, त्याच्यामुळे सरकारकडे विनंती आहे, त्याच्यानंतर आंदोलनाची वेळ आमच्यावर येऊ नये ही आमच्या सगळ्यांची सरकारकडे विनंती आहे.
पाहतोय की कशा पद्धतीने बालगंधर्व चौकामध्ये विविध संघटना असतील त्या निषेध व्यक्त करताना पाहायला मिळतात आपल्याकडे. आपण पाहतोय की उद्या हा चित्रपट रिलीज होतोय आणि या निमित्तानं नेमकं कशा पद्धतीने तुम्ही बघता?
आम्ही तो होऊ देणार नाही, कारण याचा प्रोड्युसर जो आहे मायकल थेवर, या नालायक ख्रिश्चन मिशनऱ्यांनी याला प्रोड्यूस केलेला आहे. सदर मानसिकतेचे, हे नीच मानसिकतेचे लोक जर आमच्या इतिहासात ढवळाढवळ करत असतील, कारण की भगवा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, हिंदुत्व म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, हिंदवी स्वराज्य म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि या आमच्या भावनेबरोबर जर खेळण्याचा प्रयत्न केला तर आम्ही अजिबात याला सुट्टी देणार नाही. आणि उद्या जर हा केविलवाना प्रयत्न जर त्यांनी केला ना प्रदर्शित करण्याचा, तर आज मी मीडियावर जबाबदारीने सांगतेय, मी एकटी घुसेल, हा, एकटी घुसेल आणि सगळी तोडफोड करून मला बसवा ना तुम्ही. आज मी वाटच बघतीये माझ्या हिंदुत्वाच्या कार्यात दरवेळी मी या ठिकाणी आज आमच्या माननीय मुख्यमंत्री साहेबांना माझा प्रश्न आहे, साहेब दरवेळी आमच्या इतिहासामध्ये ढवळाढवळ करण्याचा, आमच्या हिंदुत्व भावनाशी खेळण्याचा प्रयत्न केला जातो. आम्ही किती दिवस मोर्चे आंदोलन करायचे?
आम्ही याला जबाब देण्यासाठी तयार आहोत आणि परिणामांना सामोरही जायला तयार आहोत. फक्त तुम्ही याची दक्षता घ्या की जर एकदा हिंदू पेटून उठला, खरा रक्ताचा हिंदू जर पेटून उठला तर आम्ही सरसकट सगळ्यांची वाट लावू, हे मी आज या ठिकाणी जबाबदारीने बोलतेय. अत्यंत ही संतापाची लाट इथे पसरलेली आहे. एका ख्रिश्चन मिशनऱ्यांनी याला प्रोड्यूस केलेलं आहे आणि डिरेक्शन करणारा जो होता त्याच्यात आम्ही तोंडाला काळं फासणार आहे. ही तर काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे.
इतिहासाची तोडफोड केली जाते.
अहो, तोडफोड म्हणजे काय? आज त्रिखंडावर अगदी त्रिभुवनावर हे जागतिक सत्य आहे की हिंदुत्वाचं दैवत म्हणजे आमचे छत्रपती शिवाजी महाराज, गो ब्राह्मण प्रतिपालक म्हणजे आमचे छत्रपती शिवाजी महाराज, आणि त्यांचा इतिहास तुम्ही पुसायला निघालात. इतकी खालची तुमची, इतका खालचा दर्जा आहे तुमचा की तुम्ही आज हे सेक्युलर छत्रपती शिवाजी महाराज सेक्युलर होते हे दाखवण्याचा तुम्ही प्रयत्न करतायत. अहो, काही दिवसांपूर्वी मोदी साहेबांचं एक चित्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपातलं सोशल मीडियावर फिरत होतं, तेव्हा काही सेक्युलर किडे त्यांच्यावर निषेध करत होते की छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिकृती बनण्याची यांची पात्रता नाही. मग आज छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जे नासवायला निघालेले आहेत तिथं बोलण्यासाठी हे सेक्युलर किडे कुठे गेलेत, हा आमचा प्रश्न आहे.
खरं तर परवा दिवशी तुम्ही एक पत्रकार परिषदही घेतली आणि आज पुन्हा त्याच पद्धतीने एक निषेध आंदोलन करताय, तर कसं पाहता?
म्हणजे परवा पत्रकार परिषदेमधनं आम्ही सगळ्यांपर्यंत हा निरोप पोहोचवलेलाच होता की हा चित्रपट प्रदर्शित होऊ नये, त्याच्यावर बहिष्कार यावा, अशा पद्धतीची मागणी पत्रकार परिषदेनं केलीच होती. पण आज आंदोलनाच्या निमित्ताने जनमानसामध्ये एक मोठ्या प्रमाणात हा प्रसार व्हावा, या चित्रपटाच्या विरोधात एक लाट उसळावी या उद्देशानेच आम्ही हे आंदोलन छेडलेलं होतं आज. आणि आमची या आंदोलनाच्या निमित्ताने मागणी अशी आहे की हा चित्रपट प्रदर्शित होऊ नये, सर्व हिंदूंनी त्याच्यावरती बहिष्कार घातला पाहिजे, कारण अतिशय चुकीचा आणि खोटा इतिहास या चित्रपटाच्या माध्यमातून दाखवलेला आहे.
खरं तर हिंदू राष्ट्र समन्वय समितीच्या माध्यमातून या ठिकाणी एक मोठं आंदोलन उभा केलं जात आहे आणि आपापल्या परीने हा चित्रपट होऊ नये असं यांच्याकडनं बोललं जात आहे. कसं पाहताय आणि कसा निषेध या ठिकाणी व्यक्त करताय?
अरे, आपकी वाहिनी का नाम तो Sudarshan है. सबसे बड़े हिंदू रक्षक, हिंदुओं के लिए आवाज उठाने वाला हमारा हिंदू शेर suresh chavhanke, उनसे बहुत बार हमारी बातें हुई है. और Sudarshan धारी भगवान श्री कृष्ण ने काल यवन अपने भी जमाने में, द्वापर में भी उस काल यवन का वध किया था जिसको अमरत्व का वरदान था. तो आज के यवन, आज के ख्रिस्ती ये जो कारस्थान रच रहे हैं, छत्रपति हमारे ऐसे महान पुरुष को बदनाम करने का या उनको सेकुलर दिखाने का, ये हम कतई बर्दाश्त नहीं करेंगे. और सीधा सीधा जैसा उनके लिए बोला जाती है उक्ति, गौ ब्राह्मण प्रतिपालक छत्रपति शिवाजी महाराज, तो जो गौ रक्षक है, गौ पालक है, वो अपने अंग रक्षक गौ भक्षक को रखेगा? ये हमारा सवाल है. ये कतई इसको हम बर्दाश्त नहीं करेंगे. ये पूर्णतः गलत इतिहास रच के हमारे आज की युवा पीढ़ी के मन का खच्चीकरण करने का प्रयास है. इसका हम तीव्र विरोध करते हैं.
गलती से किसी भी सिनेमा चालक ने कल ये सिनेमा प्रदर्शित किया तो भूतो न भविष्यति ऐसा तांडव होगा कि वो जीवन भर याद रखेगा।
आपल्यासोबत हबप स्वर्गीय महाराज देखील आहेत. नेमकं महाराज कसं पाहताय आणि कशा पद्धतीने निषेध नोंदवताय?
मुळातच खरं तर खालिद का शिवाजी हे नावच इतकं चुकीचं दिलंय की त्याच्यामध्ये आमच्या महापुरुषाचा अपमान सरळ सरळ दिसतोय. कारण छत्रपती हे ज्यांना एक पदवी होती त्यांना सरळ एकेरी उद्देश शिवाजी आमच्या महाराष्ट्रात, अरे हे सहन केलं जाणार नाही. जो कोणी निर्माता असेल किंवा ज्यांना फंडिंग केलं असेल, प्रोड्युसर असेल किंवा जे कलाकार असतील आणि इथल्या समग्र ज्या टॉकीज आहेत त्यांनाही जाणीवपूर्वक सांगतोय की हा चित्रपट जर प्रदर्शित झाला तर महाराष्ट्र मंदिर महासंघ आमच्या मंदिराच्या वतीनं, सर्व विश्वस्तांच्या वतीनं आणि आमच्या वारकरी संघटना रस्त्यावर उतरून याला जबाब देतील आणि मग प्रशासन जबाबदार राहील. हे अतिशय गांभीर्याने घ्या, एवढं बोलून मी बाजू.
खरं तर वारकरी संप्रदाय देखील या ठिकाणी हा विरोध करताना आपल्याला पाहायला मिळतोय. महाराज, कसं पाहता या सगळ्या प्रकरणाकडे?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या चित्रपटावर कायमस्वरूपी बंदी आणावी ही आमची पहिली मागणी याच्यामध्ये, की जे निर्मात्यांना, कलाकारांना कोणाला फंडिंग आलं, काय झालं काय, ते सरकारने त्याची चौकशी करावी. पण आमचं हेच म्हणणं आहे पहिलं की बंदी कायमस्वरूपी आणावी त्यामध्ये.
खरं तर या चित्रपटाच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकरणं समोर येतात. कुठे हा चित्रपट काही अपप्रवृत्तींना कुठेतरी पैसे पुरवले जातात आणि त्याच्यातून इतिहासाचं विद्रुपीकरण केलं जातंय असं यांच्याकडनं बोललं जातं. आपल्याकडे अजून काही आंदोलनकर्ते आहेत, ते कशा पद्धतीने हा निषेध नोंदवत आहे किंवा या घटनेकडे कसं बघताय?
नाही, आता जसं आपण विषय काढला इतिहास बदलण्याचा, इतक्या त्या 7-8 वर्षामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास कसा बदलला गेला त्याच्या दोन उदाहरणं देतो. नवीन इतिहासकार असं म्हणतात की दादोजी कोंडदेव हे त्यांचे गुरु नव्हते, आमचे समर्थ रामदास हे कधी त्यांना भेटले नव्हते. अशाच प्रकारचा इतिहास बदलत बदलत आज अजून आता नवीन एक उडी आली आहे की खालिद का शिवाजी. अरे लायकी आहे का का शिवाजी म्हणण्याचा? खालिद के शिवाजी, छत्रपती शिवाजी असं तरी म्हणता येत होतं. हा एकेरी उल्लेख जो आहे ना, एवढी त्यांची मस्ती, एवढी यांची हिंमत झाली आहे, हे कशामुळे हा शोध या सरकारने घेतला पाहिजे.
खरं तर एकेरी उल्लेख असेल किंवा अनेक जे काही इतिहासातली तोडमोड केलेली आहे या संदर्भात समस्त पुण्यातून सगळ्या ज्या काही हिंदू संघटना आहेत त्या वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलन करताना दिसत आहेत. तर हा चित्रपट उद्या प्रदर्शित होतोय, प्रसारित होतोय, तर नेमका हा चित्रपट प्रसारित होणार का किंवा याकडे शासन कुठल्या नजरेने बघतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. विजय रणदिवे, Sudarshan Marathi, पुणे.